हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, हा आहे भगरीचा भात. यामध्ये मी एक वाटी बेसन पीठ घातलं, 1 कप गव्हाचं पीठ घातलं. हे बघा खाली याच्यामध्ये भात आहे, मी विसरले तुम्हाला दाखवण्यासाठी. याच्या आपण आज आंबट घाऱ्या करणार आहोत. हा भात आहे, 1 कप तांदूळ म्हणजे वरईचा भात जो आपण म्हणतो, तर ते तांदूळाचा भात मी शिजून घेतलेला आहे. 1 कप, 1 कप बेसन पीठ घेतलं, 1 कप गव्हाचं पीठ घेतलं, त्यानंतर 1 कप भर समजा एवढे हे पोहे बारीक करून घेतले. आणि आता हे आपल्याला सगळं एकजीव करून घ्यायचं आहे मिश्रण हे. आता यामध्ये मी टाकून घेते असं. हे असं पूर्ण कालून घ्यायचं हे मिश्रण. हे असं खूप छान आणि खूप टेस्टी या आंबट घाऱ्या लागतात. मी तुम्हाला जर आवडल्या तर परत एखाद्या वेळेस तुमच्याबरोबर पूर्ण रेसिपी ही शूट करून तुमच्यासोबत मी शेअर करेन. तुम्हाला जर आवडल्या एकदा आवर्जून करून बघा टेस्ट, आणि तुम्ही दुसरं काही खाणार नाही, परंतु ह्या ज्या आंबट घाऱ्या आहेत तर ह्या बार बार तुम्ही करून खासाल. आता हे मी लसण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर आणि जिरं याची पेस्ट काढली होती मिक्सरमधून, तर आता आपल्याला ही यामध्ये घालायची आहे. ही अशी घालून घ्यायची. आता तिखट मीठ समजा तुमच्या चवीनुसार तुम्हाला यामध्ये ॲड करायचं आहे. आता मी माझ्या चवीनुसार हे घालून घेतलेलं आहे. मिरची थोडी तेज आहे ही, तर थोडं कमीच घातलं मी. लागलं तर मग परत आपल्याला हे घातलं जातं. आता थोडीशी आता ही हळद घालणार आहे यामध्ये कलर येण्यासाठी. लाल तिखट वगैरे आपल्याला काहीही घालायचं नाही. आणि आपल्याला जेव्हा करायचं आहे, कारण हे थोडं आपल्याला आंबू द्यावं लागतं, म्हणजे आंबट होऊ द्यावं लागतं, तर हे आपल्याला भिजून ठेवायचं आहे. मी हे संध्याकाळी करणार आहे. तर आता यामध्ये मी घालणार आहे हे आंबट होण्यासाठी दही. आता हे दही घालून आपल्याला छान असं मिक्स करून ठेवायचं आहे. हे माझं घरचं दही आहे, तर दही जास्त आंबट नाही, यामध्ये असं दही आपल्याला हे घालून घ्यायचं आहे. दही पण आता तुमच्या म्हणजे दही कितपत आंबट आहे त्यानुसार तुम्हाला दही यामध्ये ॲड करायचं आहे. तर हे बघा असं आता हे मिश्रण मी हे पूर्ण असं आंबून ठेवणार आहे. आणि संध्याकाळी या आंबट घाऱ्या आपल्याला कशा करायच्या तर त्या तर तुमच्यासोबत मी शेअर करेनच समजा. आता यामध्ये मी परत एकदा सांगते, बेसन पीठ 1 कप, 1 कप पोह्याचं पीठ थोडं अशी भरड करून घ्यायची, पोह्याची जास्त बारीक पेस्ट करायची नाही. 1 कप बेसन पीठ, 1 कप गव्हाचं पीठ आणि 2 कप आपल्याला तांदूळाचा म्हणजे भात घ्यायचा आहे. तांदूळाचा म्हणजे जे वरईचे तांदूळ असतात भगरीचे, तर ते तांदूळ आपल्याला घ्यायचे आहे. त्याचा तेवढा भात आपल्याला भात यामध्ये जास्त घालायचा आहे, म्हणजे मग त्या खूप छान आणि खाण्यासाठी पण आपल्याला टेस्टी लागतात. माझे तांदूळ थोडे कमी होते त्यामुळे आता जाऊ द्या, पण असो, पण तुम्ही भात थोडा जास्त प्रमाण घ्या भाताचं, म्हणजे त्या टेस्टी लागतात खाण्यासाठी. हे आपल्याला असं पूर्ण हे आता मिक्स करून असं आंबून ठेवायचं आहे. कमीत कमी आपल्याला हे दही जर आंबट नसेल तर 3 ते 4 तास आपल्याला ठेवायचं आहे हे आंबवण्यासाठी. आणि दही आंबट असेल तर 1 तासामध्येही आपलं हे आंबट होऊन जाऊ शकतं समजा. अशा पद्धतीने हे आपल्याला आंबून ठेवायचं आहे. आणि आपल्याला जेव्हा करायच्या आहेत ह्या आंबट घाऱ्या तर तेव्हा यामध्ये थोडीशी परत आपल्याला कोथिंबीर घालायची आणि थोडंसं कांदा चिरून टाकायचा आहे. आता मी अगोदर काही यामध्ये टाकणार नाही, कारण की ते कांदा वास मारतो ना, तर मग आपल्याला जेव्हा काढायच्या तेव्हा 1-2 कांदे आपल्याला यामध्ये कापून ॲड करायचे आहे. याला आता हे असं घट्टच ठेवायचं आहे, कारण ह्या दह्यामुळे आणि मिठामुळे याला पाणी सुटतं. मीठ तुमच्या चवीनुसार तुम्हाला टाकायचं आहे. तर बघा मैत्रिणींनो, माझ्या ताईंनो, मी तुम्हाला जे पीठ दाखवलं होतं आंबट घाऱ्याच्या, वरईच्या भाताचं, भगरीच्या भाताचं, त्यापासून आपण आंबट घाऱ्या तयार करणार होतो. तर जे तुम्हाला ते दाखवलं होतं सकाळी, मी ते आंबट म्हणजे आंबून ठेवलं होतं आणि आता त्याच्या इथे मी आंबट घाऱ्या बनवत आहे. तर खाली मी एक पेपर टाकून घेतला, त्यावरती पोळपाट ठेवला, त्यावरती आता एक कॅरी बॅग टाकणार आहे. हे बघा, आता मी इथे कॅरी बॅग टाकली, म्हणजे कापड टाकलं खाली. त्याला थोडंसं पाण्याचा किंवा तेलाचा हात लावून घ्यायचा, पाणी लावलं तरी देखील चालणार आहे. आणि आपण सकाळी जे ते मिश्रण तयार करून ठेवलं होतं त्याच्या आता इथे आपण जसे मेंदूवडे बनवतो की नाही, तर त्या पद्धतीनेच आपल्याला ह्या आंबट घाऱ्या बनवायच्या आहे. परंतु याची टेस्ट ना एवढी भारी आणि खूप छान लागते. तुम्ही एकदा जर खाल्ल्या तर तुम्ही परत परत नक्की करून खासाल. इतका छान आणि टेस्टी पदार्थ आहे हा. तुम्हाला आवडला का मला नक्की सांगा. हे बघा, असं मी आता त्या कापडावरती हे थापून घेतलं आहे आणि त्याला छिद्र पाडायचं आहे मध्ये. आणि नंतर आपल्याला आता इकडे गॅसवरती मी कढईमध्ये तेल टाकून घेतलं होतं. थोडं टाकताना काळजी घ्यायची, कारण की ते पाणी असतं त्याला, तर ते हातावरती तेल उडण्याची शक्यता असती, तर थोडी काळजीपूर्वक आपल्याला हे आतमध्ये टाकायचे आहे. आता मी ते तेलात टाकून घेतला आणि पलीकडनं खीर गरम करायला ठेवली होती, म्हणजे खीर उकळण्यासाठी ठेवली होती. बाकीचा माझा सर्व स्वयंपाक झाला होता. हे काल हा जो ब्लॉग आहे, हा जो व्हिडिओ आहे तर हा माझा कालचा आहे. हे सोमवारी मी ह्या आंबट घाऱ्या बनवल्या होत्या, कारण माझी आई आली होती. तुम्हाला यामध्ये ती क्लिप आहे का नाही काय माहिती, ते तुम्हाला दिसेलच समोर. आता हे बघा, अशा तळून घ्यायच्या आहे त्या आपल्याला छान अशा लालसर होईपर्यंत आणि एकदम कमी गॅसवरतीच आपल्याला तळून घ्यायचं आहे. फक्त थोडंसं पहिल्याने तेल जरा गरम करून घ्यायचं आणि नंतर थोडा लालसर कलर आला की मग गॅस आपल्याला कमी करायचा आहे आणि कमी गॅसवरती ह्या तळून घ्यायच्या आहे. नाहीतर गॅस फुल असला तर त्यावरून नुसत्या काळ्या होतात आणि आतमध्ये जे पीठ आहे तर ते पीठच आपल्याला लागत असतं. तर अशा पूर्ण मंद आचेवर आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहे. आता तेल मी थोडं जास्त टाकलं होतं, त्यामुळे मी आता दोन दोन ह्या तळून घेत आहे. हे बघा, अशा लालसर होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायच्या आहे. ह्या तुम्ही नुसत्याही खाल्ल्या तरी देखील खूप छान आणि टेस्टी लागतात.